लातूर शहरात शिक्षणासाठी आलेल्या मुलींना हॉस्टेलमध्ये किंवा भाड्याची खोली घेऊन राहावे लागत असते. मात्र शेतकऱ्यांच्या मुलींना यासाठी भाडे देणे परवडणारे नसल्याने बसने अपडाऊन करावे लागत असते. अशा मुलींसाठी लातूर कृषी उत्पन्न बाजूर बाजार समितीच्या वतीने वसतिगृह उभारण्यात आले आहे. अर्थात मुलींसाठी वसतिगृह उभारणारी लातूर बाजार समिती राज्यातील पहिली ठरणार आहे. शिक्षणासाठी लातूर जिल्ह्यातील दूरवरच्या गावातून शहरात शिक्षणासाठी मुली येत असतात. तसेच उच्च शिक्षणासाठी दूरवरून मुली येत असतात. यातील सर्वच मुलींना खासगी हॉस्टेल किंवा भाड्याची रूम करून राहणे शक्य होत नाही. त्यामुळे काही मुली या शाळेत किंवा महाविद्यालयात नियमित येत नाहीत. तर बऱ्याचशा मुली या बसने अपडाऊन करत असतात. यात अनेकदा बस वेळेवर येत नसल्याची समस्या आहे. ह्या सर्व बाबी लक्षात घेता लातूर बाजार समितीने वसतिगृह उभारणी केली आहे. तर वसतिगृहात एकशे ऐंशी विद्यार्थ्यांची क्षमता आहे. लातूर कृषी उत्पन्न बाजार समिती ही पहिली बाजार समिती आहे, ज्या बाजार समितीने शहरात ग्रामीण भागातून येणाऱ्या मुलींसाठी सुसज्ज साधन सुविधा आणि आधुनिक पद्धतीची अभ्यासिका देणारे वसतिगृह लातूर शहरात उभारणारे उभारले आहे. दरम्यान या वसतिगृहात एकशे ऐंशी विद्यार्थ्यांची क्षमता असणार आहे. तर या वसतिगृहात प्रवेशासाठी विद्यार्थ्यांनी पुढाकार घेण्याचं आवाहन देखील बाजार समितीच्या वतीने करण्यात आले आहे. तर राज्यातील ही पहिलीच बाजार समिती लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने लातूर शहरात शिक्षणासाठी येणाऱ्या शेतकरी आणि शेतमजुरांच्या मुलींसाठी सुसज्ज वसतिगृह उभारण्यात आले आहे. तर शेतकरी आणि शेतमजुरांच्या मुलींसाठी उचललेले पाऊल हे महाराष्ट्रात पहिल्यांदाच लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीने उचलले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.